अच्छा, तुम्ही पेट्रोल टाकले?
हो.
काय नाव आहे तुमचा?
संगपाल गजभिये.
अच्छा, पाणी आला का तुमच्या?
पाणी आलं. 110 रुपयाचे पेट्रोल टाकलं, त्याच्यामध्ये पाऊण पाणी आहे आणि
टाकला स्कूटीमध्ये. सकाळी पाहिलं तर पुरं पाणी पाणी.
गाडीत?
ये बॉटल में पेट्रोल आ रहा, पानी आ रहा है.
नवीन गाडी घेतली, तुमच्या गाडीत आलं का पाणी?
पेट्रोल टाकायला आणलं, पेट्रोल कमी आणि पाणी जास्त आहे इथं. 75% पाणी मिक्स आहे पेट्रोलमध्ये.
नवीन गाडी घेतली, तुमच्या गाडीत आलं का पाणी?
पेट्रोल टाकायला आणलं, पेट्रोल कमी आणि पाणी जास्त आहे इथं. 75% पाणी मिक्स आहे पेट्रोलमध्ये.
गाडीत?
ये बॉटल में पेट्रोल आ रहा, पानी आ रहा है पेट्रोल में.
क्या नाम है आपका?
कमलेश पातोड़े.
कहाँ रहते?
गुमताड़ा.
अच्छा, ये आपके इसमें भी पानी आया ना?
हाँ.
का झाला?
आम्ही ना पेट्रोल भरला, त्याच्यामध्ये पाणी येऊन राहिला. गाडी थोडीशी चालली तरी आम्ही त्यातून पाणी काढला. आता मेकॅनिक नेला होता, मेकॅनिकल.
अच्छा, किती, कधी घेतले तुम्ही?
हा, आता सकाळी.
सकाळी.
अच्छा.
हो.
सकाळी. तर का झाला भाऊ तुमच्यासोबत?
हे गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आम्ही सकाळी दुबे पेट्रोल पंपमधून.
हा.
तर सर, याच्यामध्ये पाणी निघालं. 1 लिटर 120 रुपयाचं पेट्रोल टाकलं सर. पण याच्यामध्ये कमीत कमी पाऊण लिटर पाणी निघालं आहे. आणि आमची गाडी कार्बोरेटर खराब झाला आहे, टँक साफ करणं पडतं, त्याला 500 रुपये रोजी खर्च बसला आणि आमची रोजी पण गेली आहे सर. आता ह्याचा खर्च कोण देणार आहे आम्हाला?
आता माझी गाडी बी खराब झाली, ते पूर्ण गाडी
तुमचं नाव काय?
विनोद घोडमारे.
कुठे राहता?
कडोली.
तुमचं नाव?
मी जगदीश खानकुरे.
अच्छा, कोणत्या पेट्रोल पंपवरून भरले?
दुबे.
अच्छा, तुम्ही पेट्रोल टाकले?
हो.
काय नाव आहे तुमचा?
संगपाल गजभिये.
अच्छा, पाणी आला का तुमच्या?
पाणी आलं. 110 रुपयाचे पेट्रोल टाकलं, त्याच्यामध्ये पाऊण पाणी आहे आणि जे चाराने भाग पेट्रोल आहे.
तुमचा काय आहे दादा, कुठे राहता तुम्ही?
पानी आ गया, गुमथले में रहता हूँ मैं.
क्या नाम है आपका?
आकाश बद्रे, आकाश बद्रे.
गुमथाड़ा में रहते हो?
हाँ.
तो ये पानी आ गया पेट्रोल में?
पूरा पानी आ गया और वो नहीं कर रहा है वो कि पानी नहीं है करके मेरे पेट्रोल पंप.
कब डाले थे? अच्छा, कब डाले थे ये?
ये अभी सवेरे डाला, 9 बजे.
9 बजे डाले थे?
9 बजे.
एक्सेप्ट नहीं कर रहे पंप वाले?
टाकला स्कूटीमध्ये. सकाळी पाहिलं तर पुरं पाणीच पाणी.
अच्छा.
मी बालाजी घावस, निरीक्षण अधिकारी, कामठी. काल लाभार्थ्यांनी काही पोलीस स्टेशन मार्फत तक्रार केली होती की भंडारा रोड येथे एक दुबे पेट्रोल पंप म्हणून आहे की त्यांच्या पेट्रोल पंपावर पेट्रोलमधून पाणी निघत आहे म्हणून. त्या अनुषंगाने आम्ही तिथे चौकशीला गेलो. आमची SI आमच्यासोबत पंकज पंचभाई हे होते. आम्ही दोघंजणं तिथे गेलो आणि तिची चौकशी केली. त्यानंतर आम्ही जो इंडियन ऑइल कंपनीचे जे मॅनेजर वगैरे असतात, त्या कंपनीवाल्यांना कॉल करून त्यांना पण तिथं बोलावून घेतलं. त्यानंतर त्यांनी सॅम्पल वगैरे घेतले आहे. सॅम्पल घेऊन कंपनीला पाठवले. कंपनीवरून सॅम्पलचा जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत पेट्रोल तिथलं वाटप बंद केलं आहे. जेव्हा रिपोर्ट येतील त्यानंतर आता बाकीची प्रोसेस होणार आहे. अशा पद्धतीने काल तिथले भरपूर लोक वगैरे होते आणि आपला इथे जिल्हा परिषदचे सदस्य वगैरे, धोणे साहेब वगैरे होते. त्यांच्या समक्ष सर्व चौकशी करून आम्ही सॅम्पल लॅबोरेटरीला पाठवले.